कांदापोहे आणि मुलगा मुलगी पसंतीचा हा एक कार्यक्रम. आदल्या दिवशी संध्याकाळी वडिलांच्या मोबाईलवर फोन येतो, उद्या तुम्ही आहेत का घरी, मुलगी बघायला यायचं होतं. वडिलांनी होकार सांगितल्यानंतर जसं आईला फोन ठेवल्यावर कळतं की उद्या पाहुणे येणार आहेत, त्या क्षणापासून आईच्या कामांची धावपळ सुरू होते. आईचं मन ते हळवं असतं, पण तिची चिंता मात्र दिसून येते. लगेच डबे उघडून चेक करणार, पोहे किती आहे, शेंगदाणे किती आहे, कढीपत्ता आहे का, मिरची, लिंबू असं सगळं आहे का. मग जे सामान नाही आहे किंवा कमी आहे त्याची लिस्ट वडिलांना दिली जाते. हे एवढं सामान लगेच घेऊन या आणि सोबत काहीतरी गोडाचं पण आणा. झालं. मग काय, कपाटात ठेवलेल्या फक्त पाहुणे आल्यावरच काढायच्या अशा ज्या कप बशा, प्लेट्स, चमचे असतात ते कपाटातून बाहेर निघतात. आणि आई स्वतः धुते बरं का, कारण त्याच्यातली एक पण बशी काही तुटायला नको म्हणून. स्वच्छ धुवून सुकायला ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडतो. आई सांगते, चल पटपट पटपट तयार हो, छानशी सुंदर साडी घाल. आणि तेवढ्यात पाहुण्यांचा फोन वाजतो. वडिलांना ते विचारतात, कुठे आहे तुमचं घर, आम्ही इथे इथे उभे आहोत. वडील सांगतात, हां तिथे उभे आहात ना, मग तिथून चार पावलं पुढे या, एक बोर्ड दिसेल, तिथून या, आम्ही तिथेच उभं आहोत. असं म्हणून मग पाहुणे घरी येतात. घरी आल्यानंतर गप्पांना सुरुवात होते. आम्ही कुठले, तुम्ही कुठले, तुमचं मूळ गाव काय, आमचं मूळ गाव काय. मग अशा गप्पा गप्पांमधून ओळख निघते. अच्छा तुम्ही ह्यांचे ते, त्यांचे ते, त्या, अच्छा मग कुठून तरी कुठून तरी नात्यांचा धागा दोरा लागतो. मग वेळ होते ती गरमागरम चहा पोहे मुलीला घेऊन जाण्याची. आणि त्यावेळेस जे मनातली धाकधूक, डोक्यातलं टेन्शन हे सगळं असतं आणि हात थरथरणारे असतात, त्यामुळे तो कपबशीचा, प्लेटचा तो होणारा आवाज आणि एवढं सगळं असताना तिथून वडील म्हणतात, ये बाळा बस. आणि त्या आवाजामुळे मिळणारा धीर, ही सगळी परिस्थिती वेगळीच असते. आणि त्या कांद्या पोह्यांची पण चव वेगळीच असते, कारण हेच तर ते कांदा पोहे असतात जे मुलगा मुलगीच्या पसंतीच्या कार्यक्रमातला एक खराखुरा साक्षीदार असतात. तसेच कांदा पोहे करत होती, इन जनरल मला आठवलं म्हणून तुमच्यासोबत सांगितलं. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि हे असे कांदा पोहे तुम्हाला आवडतात का कमेंट करून हेही सांगा. तर आम्ही असे मस्तपैकी सुट्टीच्या दिवशी आज कांदा पोहे बनवले. वातावरण खरंच चांगलं होतं, त्यामुळे म्हटलं चला कुठेतरी बाहेर फिरून येऊयात, म्हणून मग आम्ही बाहेर फिरायला गेलो. तर तो सुंदरसा असा बीचचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
म्हटलं थोडासा एक फेरफटका मारून यावा, कारण थंडी नसेल तर थोडंसं बाहेर फिरून आल्यावर जरा बरं वाटतं मनाला. त्यामुळं समुद्रावर आलो. असं सुंदरपैकी जहाज समुद्राकडे निघाले होते. एक एक करून डॉकयार्डमधून ते निघत होते आणि समुद्रात पुढे त्यांच्या प्रवासासाठी जात होते. हा समुद्राच्या लाटा तशा हळूहळू वाढत होत्या. पाणी भयानक थंड होतं, प्रचंड थंड पाणी होतं. त्यामुळे पाण्यात कोणीच खेळत नव्हतं. फक्त काही सगळे जे होते ते किनाऱ्यावर होते. हां, पण काही जे हौशी आहे ते सर्फिंग वगैरे करत होते. एवढ्या थंड पाण्यात ते कसं काय जमतंय काय माहिती. तर हा सुंदर म्हटलं चला समुद्राचा व्ह्यू तुमच्यासाठी रेकॉर्ड करूयात. निसर्गाची खरं किमयाच खूप छान असते. किती पण आपल्या डोक्यात स्ट्रेस असेल, किती पण टेन्शन असेल, किती पण विचार असतील, तरी पण थोडंसं असं निसर्गाच्या सानिध्यात आलं, जरा शांत तिथे बसलं की तो स्ट्रेस असा निघून जातो. आज ह्या विशाल समुद्राच्या जवळून जाताना नंतर तिथे जेव्हा आम्ही बसलो होतो तेव्हा फक्त आणि फक्त त्या लाटांचा आवाज येत होता. इतकं छान वाटत होतं आणि इतकं शांत वाटत होतं आणि एक असं थकवा निघून गेल्यासारखं वाटत होतं खरंच. मग तो निसर्गातला समुद्र असेल किंवा झाडं, पानं, पक्षी, फुलं, हे सगळेच मनाला आनंद देऊन जातात. आणि जशा जशा लाटा येत आहेत जात आहेत परत, हे बघायला इतकं छान वाटत होतं. आणि दूरवर जात असलेले ते सगळी जहाजं आणि मध्ये मध्ये उडणारे हे पक्षी. किनाऱ्यावर बसून ह्या लाटा बघण्याची मजाच खूप छान असते. असा हा निवांतपणा मध्ये मध्ये पाहिजेच पुन्हा रिफ्रेश होण्यासाठी. तर तुम्हाला आवडतं का समुद्रकिनारी बसायला? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.